नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. आता एक नजर ठळक बातम्यांवर. भारत आणि जपान यांच्यात नागरी अणुऊर्जा करारावर स्वाक्षऱ्या. स्वच्छ ऊर्जा भागीदारीसाठी हा करार ऐतिहासिक असल्याचा पंतप्रधानांना विश्वास. भारत हा अपार संधींचा देश असून जपानी कंपन्यांना भारतात गुंतवणूक करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. भ्रष्टाचार, दहशतवादाविरोधातल्या लढ्यासाठी प्रत्येक नागरिकानं आघाडीवर राहावं, व्यंकय्या नायडू. 500 आणि हजारच्या नोटा बदलून घेण्यासाठी देशभरातल्या बँकांमध्ये प्रचंड गर्दी, एटीएम समोरही लांबच लांब रांगा. जनतेला विश्वासात न घेता 500 आणि हजारच्या नोटा रद्दबातल करण्याचा निर्णय घेणं अयोग्य असल्याची उद्धव ठाकरे यांची टीका. नोटा रद्द करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाविरोधात मतप्रदर्शन केल्यानं विरोधी पक्षांचा खरा चेहरा लोकांसमोर आला, भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा. मुरली विजय आणि चेतेश्वर पुजारा यांच्या शतकी खेळीनं राजकोट क्रिकेट कसोटीत भारत सुस्थितीत. आणि राज्यात थंडीची चाहूल, अहमदनगर, पुणे, नाशिकमध्ये पारा घसरला. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. भारत आणि जपान यांच्यात आज नागरी अणुऊर्जा करारावर स्वाक्षऱ्या झाल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी सध्या जपान दौऱ्यावर असून जपानचे पंतप्रधान शिंझो ॲबे यांच्याशी प्रतिनिधी स्तरावर झालेल्या चर्चेनंतर या करारावर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. स्वच्छ ऊर्जा क्षेत्रातल्या भागीदारीसाठी भारत आणि जपानचं हे ऐतिहासिक पाऊल असल्याची प्रतिक्रिया पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चर्चेनंतर केलेल्या संयुक्त निवेदनात व्यक्त केली. आर्थिक क्षेत्र, व्यापार विकास, गुंतवणूक आणि उत्पादन संबंध, स्वच्छ ऊर्जा, पायाभूत सुविधा आणि कौशल्य विकासामध्ये सहकार्य या क्षेत्रांनाही प्राधान्य असल्याचं पंतप्रधान म्हणाले. वित्तीय क्षेत्रातल्या सहकार्यामुळे पायाभूत सोयीसुविधांच्या विकासासाठी भारताला अधिक स्रोत मिळण्याला मदत होणार असल्याचं पंतप्रधान म्हणाले. प्रशिक्षण आणि कौशल्य विकास या संदर्भात उभय देशातला संवाद द्विपक्षीय आर्थिक भागीदारीचा महत्त्वाचा पैलू असल्याचंही त्यांनी सांगितलं. दहशतवादाचा, विशेषतः सीमापार दहशतवादाचा नायनाट करण्यासाठी भारत आणि जपान एकत्र असल्याचं ते म्हणाले. नागरी अणुकरारासह कृषी आणि खाद्यान्न उद्योग, क्रीडा क्षेत्र, वस्त्रोद्योग, सांस्कृतिक देवाणघेवाण, उत्पादन, कौशल्य विकास, सागरी तसंच भूविज्ञान आणि तंत्रज्ञान या क्षेत्रांमध्ये सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. भारत हा अपार संधींचा देश असल्याचं सांगून जपानी कंपन्यांना भारतात गुंतवणूक करण्याचं आवाहन पंतप्रधानांनी केलं.
भारत हे अत्यंत शीघ्रगतीनं विकासाकडे वाटचाल करणारं राष्ट्र असून इथे उद्योजकांसाठी अगणित संधी उपलब्ध आहेत, म्हणूनच जपानी कंपन्यांचं भारतात स्वागतच असेल असं पंतप्रधानांनी टोकियो इथं सांगितलं. Japan Federation of Business and Industries या संस्थेच्या एका कार्यक्रमात ते बोलत होते. देशी आणि विदेशी उद्योजकांना भारतात व्यापार करणं अतिशय सुगम व्हावं यासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना आम्ही केल्याचं ते म्हणाले. मालवाहू क्षेत्र, औद्योगिक क्षेत्र, मेट्रो, रेल्वे यासारख्या अनेक बाबतीत जपान भारताला उत्तम सहकार्य करू शकेल असंही पंतप्रधानांनी सांगितलं. थेट परकीय गुंतवणूक विषयक धोरण शिथिल करण्याबरोबरच भारताला व्यापार करणं सुलभ व्हावं यासाठी सरकारच्या उपाययोजनांमुळे सप्टेंबर महिन्यात थेट परकीय गुंतवणुकीत 77.5% वाढ होऊन ही गुंतवणूक 5.15 अब्ज अमेरिकी डॉलर्स इतकी झाली. गेल्या वर्षीच्या सप्टेंबर महिन्यात थेट परकीय गुंतवणूक 2.9 अब्ज अमेरिकी डॉलर्स होती, अशी आकडेवारी औद्योगिक धोरण आणि प्रोत्साहन खात्यानं दिली आहे. चालू आर्थिक वर्षात एप्रिल ते सप्टेंबर या काळात देशाच्या परकीय गुंतवणुकीत 30% वाढ झाली होती. चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या सहामाहीत सेवा क्षेत्रात सर्वात जास्त गुंतवणूक झाली. त्या खालोखाल दूरसंचार, व्यापार तसंच संगणक सॉफ्टवेअर आणि हार्डवेअर क्षेत्रात गुंतवणूक झाली. या काळात सर्वात जास्त गुंतवणूक मॉरिशसकडून झाली. त्या खालोखाल सिंगापूर, जपान, नेदरलँड्स आणि अमेरिकेकडून गुंतवणूक झाली आहे. भ्रष्टाचार, दहशतवाद आणि इतर सामाजिक वाईट गोष्टींविरोधात लढा देण्यासाठी प्रत्येक नागरिकानं आघाडीवर असलं पाहिजे असं माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज नवी दिल्लीत सांगितलं.
Renewal for TV channels in the current.
अर्थविषयक संपादकांच्या परिषदेत ते बोलत होते. भारत खऱ्या अर्थानं म्हणजेच तन, मन आणि धनानं स्वच्छ भारत बनवण्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दृढ संकल्प असल्याचं ते म्हणाले. 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा चलनातून रद्द करण्याचा सरकारचा निर्णय ऐतिहासिक असल्याचं ते म्हणाले. नोटा बदलून घेताना येणाऱ्या समस्या अयोग्य पद्धतीनं सादर करू नयेत असं आवाहन त्यांनी प्रसारमाध्यमं आणि राजकीय पक्षांना केलं. दूरचित्रवाहिन्यांसाठीच्या परवान्यांचं दरवर्षी नूतनीकरण करण्याची गरज आता राहणार नाही. वाहिन्यांनी वार्षिक परवान्याची मुदत संपण्यापूर्वी 60 दिवस आधी नूतनीकरण शुल्क भरल्यास परवाना नूतनीकरण झाल्याचं मानण्यात येईल असं त्यांनी सांगितलं. चलनातून 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा रद्दबातल झाल्यानं देशभरात गोंधळाची परिस्थिती उद्भवली आहे. सुट्ट्या पैशांची टंचाई जाणवू लागल्यानं अनेक ठिकाणी लोकांमध्ये वादावादी होत असल्याचं चित्र आहे. काल बँका सुरू होत्या पण एटीएम केंद्र बंद होती. आज मात्र ती सुरू झाली तरीही अनेक ठिकाणी एटीएम यंत्रातले पैसे संपल्याचं चित्र होतं. बँका आणि एटीएम केंद्रावर अभूतपूर्व गर्दी उसळल्यानं काही ठिकाणी पोलीस बंदोबस्तही ठेवावा लागला. एटीएम केंद्रातून ग्राहकांना रोज फक्त 2000 रुपये काढण्याची मुभा आहे. येत्या 19 तारखेपासून मात्र ग्राहकांना रोज 4000 रुपये काढता येतील. एकंदरीत असा गोंधळ आणखी काही दिवस तरी सुरू राहण्याची चिन्ह आहेत.
500 आणि 1000 रुपयांच्या नोटा रद्द केल्यानंतर आपल्याकडे आतापर्यंत 53,000 कोटी रुपये जमा झाल्याची माहिती स्टेट बँक ऑफ इंडियानं दिली आहे. 1500 कोटी मूल्याच्या नोटा बदलून देण्यात आल्याची माहिती बँकेच्या अध्यक्ष अरुंधती भट्टाचार्य यांनी दिली. दरम्यान विविध प्रकारची बिलं भरण्यासाठी 500 आणि 1000च्या जुन्या नोटा वापरण्याची मुदत केंद्र सरकारनं आणखी 72 तासांनी वाढवली आहे. ज्या लोकांनी तुम्हाला निवडून दिलं त्यांना पैशांसाठी बँकांसमोर तासनतास रांगेत उभं राहायला लावणं बरोबर नाही. एका रात्रीत 500च्या आणि 1000च्या नोटा बंद करण्याचा निर्णय जनतेला विश्वासात न घेता अंमलात आणणं योग्य नाही, अशी टीका शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज मुंबईत एका पत्रकार परिषदेत केली. काळ्या पैशाच्या आणि बनावट नोटांच्या विरोधात आम्ही केंद्र सरकारच्या बरोबरच आहोत, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
ज्या लोकांसाठी तुम्ही हा निर्णय घेतला, ज्या देशासाठी तुम्ही हा निर्णय घेतला, त्या देशातल्या लोकांनी तुम्हाला निवडून दिलेला आहे. त्या जनतेने तुमच्यावरती विश्वास दाखवल्यानंतर त्या जनतेला तुम्ही विश्वासात घ्यायला पाहिजे होतो. हे नातं तुम्ही तोडलेलं आहात. म्हणजे जनतेने तुम्हाला विश्वास दिला पण तुम्ही जनतेला विश्वास दिलेला नाही. तुम्ही जनतेचा विश्वासघात केला आणि अचानक हे पाऊल उचललेलं आहात. मला असं वाटतं की ताबडतोबीने या सगळ्या छळावरती उत्तर मिळालं गेलं पाहिजे. ही जी काय तुम्ही नोटा अदली बदली करताय, बरं सर्व बँकेमध्ये प्रत्यक्ष नोटा उपलब्ध आहेत का? नाही आहेत. मग या नोटा एकदा पहिल्या उपलब्ध करायला पाहिजे होत्या आणि जनतेच्या सोयीनुसार त्यांना त्या बदलायला दिल्या पाहिजे होत्या. सोय म्हणजे काय, वर्ष 2 वर्ष 5 वर्ष नाही, पण एक निदान त्यांच्या नोकरीचा काळ झाल्यानंतर त्यांच्यासाठी बँका तरी उघड्या आहेत का? इतर वेळेला 24 तास उघडी असलेली एटीएम आता बंद काय? तर या सगळ्या गोष्टीचा विचार करून त्याच्यामध्ये तुम्हाला मुदतवाढ ही दिलीच पाहिजे.
500 आणि हजाराच्या नोटा बंद करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयामुळे देशात गोंधळाची आणि अराजकतेची परिस्थिती उद्भवली आहे, असं काँग्रेसचे प्रवक्ते आनंद शर्मा यांनी म्हटलं आहे. ज्या बँक खात्यांमध्ये अनेक वर्ष काही व्यवहार झालेला नाही अशा खात्यांची माहिती जाहीर करण्यात यावी आणि 500 कोटी रुपयांपेक्षा जास्त कर्ज घेऊन ती न फेडणाऱ्या दोषी व्यक्तींचीही नावं जाहीर करावीत, अशी मागणीही काँग्रेसनं केली आहे. या नोटा रद्द करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाविरोधात मतप्रदर्शन केल्यानं विरोधी पक्षांचा खरा चेहरा लोकांसमोर आला आहे, असं भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी आज नवी दिल्लीत सांगितलं. या निर्णयामुळे काळा पैसा आणि खोट्या नोटा असलेल्या लोकांची पंचायत झाली असून अनेक राजकीय पक्ष कफल्लक झाले आहेत, असं ते म्हणाले.
ऐसा कठोर कदम भारत सरकार ने उठाया है. हो सकता है लंबी लाइनें लगी हो, शुरुआत में एटीएम में से नोट निकालने में कोई तकलीफ भी पड़ती हो, उसके प्रति सभी संवेदना रखते हुए मैं अपील करना चाहता हूं कि भारत सरकार के साहसी कदम को जनता समर्थन दे.
इकडे देशात केंद्र सरकारच्या या निर्णयावर टीका होत असतानाच तिकडे पाकिस्तानमध्ये पाकिस्तान पीपल्स पार्टीचे सिनेटर उस्मान सैफुल्ला खान यांनी मात्र याबाबतीत पाकिस्ताननं भारताचंच उदाहरण डोळ्यासमोर ठेवावं असं म्हटलं आहे. काळा पैसा बाहेर काढण्याकरता आणि भ्रष्टाचार रोखण्याकरता पाकिस्ताननं 1000 आणि 5000च्या नोटा चलनातून त्वरित बाद कराव्यात अशी आग्रही मागणी त्यांनी अर्थ खात्याच्या स्थायी समितीसमोर बोलताना आज केली. 500 आणि हजाराच्या नोटा चलनातून बाद ठरवण्याचा निर्णय घिसाडघाईनं घेण्यात आला नसून हा एक योजनाबद्ध निर्णय आहे असं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी म्हटलं आहे. या निर्णयामुळे भ्रष्टाचार रोखण्यात निश्चितच मोठं यश मिळेल असं ते म्हणाले. आज लखनौमध्ये झालेल्या भारतीय वाणिज्य संघटनेच्या 69व्या वार्षिक बैठकीत ते बोलत होते. कोणत्याही अर्थतज्ञाला जर तुम्ही विचारलं तर हा धाडसी निर्णय योग्य असल्याचाच निर्वाळा तो देईल असं सांगून राजनाथ सिंह पुढे म्हणाले, राजकारणात शुचिता आणण्याच्या दृष्टीनं हा निर्णय खूप उपकारक ठरेल. काळ्या पैशामुळे आणि उच्च मूल्यांच्या नोटांमुळे एक समांतर अर्थव्यवस्था निर्माण झाली होती आणि त्याचा सगळ्यात जास्त फटका गरिबांना बसत होता. देशी विदेशी गुंतवणूकदारांसाठी भारत हे पहिल्या पसंतीचं राष्ट्र ठरत असून येत्या 20 वर्षात भारत आर्थिक महासत्ता होणार हे अगदी निर्विवाद आहे असंही राजनाथ सिंह यांनी स्पष्ट केलं. संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांच्या हस्ते आज मुंबईत प्रॉपल्शन तंत्रज्ञान केंद्राचा शिलान्यास करण्यात आला. मुंबईच्या आणि मद्रासच्या IITतर्फे संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेच्या साहचर्यानं हे केंद्र कार्यान्वित होणार आहे. संरक्षण क्षेत्रात या केंद्रामुळे मोठीच क्रांती होईल असं भामरे यांनी यावेळी सांगितलं. हे केंद्र कार्यान्वित व्हायला अजून 2 वर्ष लागतील. भारत आणि इंडोनेशियाचे पूर्वीपासून अत्यंत सौहार्दाचे संबंध आहेत. एक्स्पो इंडोनेशिया 2016 सारख्या प्रदर्शनाच्या माध्यमातून दोन्ही देशांमधले पर्यटनविषयक आणि सांस्कृतिक संबंध अधिक वृद्धिंगत होतील असं राज्याचे उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी म्हटलं आहे. मुंबईत आयोजित या प्रदर्शनाचं उद्घाटन करताना ते बोलत होते. भारतात उद्योगधंदा करण्यासाठी पोषक वातावरण असल्यानं इतर देशांप्रमाणे इंडोनेशियाकडूनही इथे मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक होत आहे असं ते म्हणाले. या प्रदर्शनात वस्त्रप्रावरणं, सौंदर्य प्रसाधनं, फर्निचर, खाद्यपदार्थ, हस्तकला वस्तू अशा अनेक प्रकारचे स्टॉल्स लावण्यात आले आहेत. इंडोनेशियातल्या 50 कंपन्यांनी या प्रदर्शनात आपली उत्पादनं मांडली आहेत. उद्यापर्यंत हे प्रदर्शन सर्वांसाठी खुलं राहणार आहे. कोल्हापूरला सर्किट बेंच होणं गरजेचं असून सरकारनं याबाबत तातडीनं निर्णय घ्यायला हवा. या बेंचसाठी आपण प्रयत्नशील राहणार असून मुख्यमंत्र्यांसमवेत सर्किट बेंच कृती समितीची लवकरच बैठक घडवून आणण्याचं आश्वासन केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी दिलं आहे. दलित मराठा ऐक्य परिषदेनिमित्त ते आज कोल्हापूरमध्ये आले होते. कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशनच्या वतीनं आयोजित केलेल्या सत्कार समारंभात ते बोलत होते.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची निवडक भाषणं असलेले 3 खंड यावेळी आठवले यांना भेट म्हणून देण्यात आले. दरम्यान अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यामुळे भारत अमेरिका संबंध अधिक दृढ होऊन भारताच्या विकासाला अधिक बळ मिळेल असा विश्वास आठवले यांनी व्यक्त केला आहे. ते आज कोल्हापूरमध्ये पत्रकार परिषदेत बोलत होते. रिपब्लिकन पक्षाचे नेते असलेल्या ट्रम्प यांची अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदी निवड झाल्यानं त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आपण व्हाईट हाऊसला जाणार असून येत्या महिनाभरात त्यांची भेट घेणार असल्याचं आठवले म्हणाले. Republican Party of India Athawale गटानं कोल्हापूरमध्ये आयोजित केलेली मराठा दलित ऐक्य परिषद सध्या सुरू आहे. महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते परिषदेचं उद्घाटन झालं. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या अध्यक्षतेखाली सुरू असलेल्या या परिषदेला बिहारचे माजी राज्यपाल डॉक्टर DY Patil उपस्थित आहेत. कंत्राटी ग्रामसेवकांना 3 वर्षांचा सेवाकाळ द्यावा या प्रमुख मागणीसह इतर मागण्यांसाठी धुळ्यासह अन्य जिल्ह्यातल्या 22,000 ग्रामसेवकांनी आज कामबंद आंदोलन सुरू केलं. मनरेगा योजनेसाठी स्वतंत्र यंत्रणा उभारावी, 2005 नंतर नियुक्त झालेल्या ग्रामसेवकांना जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करावी, ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकाऱ्यांना प्रवास भत्त्यासोबत दरमहा 3,000 रुपये द्यावेत अशा या ग्रामसेवकांच्या मागण्या आहेत. या मागण्यांचं निवेदन आंदोलनकर्त्यांनी धुळे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना सादर केलं. दरम्यान बुलडाणा जिल्हा परिषदेसमोरही राज्य ग्रामसेवक संघटनेच्या वतीनं धरणं आंदोलन करण्यात आलं. शासनानं जर या मागण्यांकडे लक्ष दिलं नाही तर 15 नोव्हेंबरला पुन्हा विभागीय आयुक्त कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात येईल आणि 17 नोव्हेंबरपासून राज्यभर कामबंद आंदोलन करण्यात येईल असा इशाराही यावेळी संघटनेच्या वतीनं देण्यात आला. महाराष्ट्राच्या उरण इथलं JNPTचं बंदर हे देशातलं अव्वल दर्जाचं बंदर. या बंदरातील कंटेनर्सच्या सुरक्षित वाहतुकीसाठी आता कंटेनर ट्रॅकिंग सिस्टीम सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे आता कंटेनर वाहतुकीतील गैरप्रकार तर रोखता येतीलच, शिवाय कंटेनर वाहतुकीत पारदर्शकता आणणंही शक्य होणार आहे.
महाराष्ट्राच्या उरण इथलं जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट बंदर हे देशातलं अव्वल दर्जाचं बंदर. इथून दररोज 12,000 कंटेनर्सची आयात निर्यात होत असते. मात्र कंटेनर्सच्या इतक्या मोठ्या संख्येमुळे प्रत्येक कंटेनरवर नजर ठेवणं तसं आवाक्याबाहेरचंच. अनेकदा यामुळे अनेक कंटेनर त्यांच्या इच्छित स्थळी पोहोचण्यास उशीर व्हायचा, तर बऱ्याचदा कंटेनर वाहून नेणाऱ्या चालकांकडून होणाऱ्या गैरव्यवहारांमुळे व्यापारी वर्गाला आयात केलेला माल योग्य वेळी मिळवण्यातही गैरसोय व्हायची. या साऱ्या प्रकाराला आळा बसावा यासाठी JNPTनं भारतात पहिल्यांदाच कंटेनर ट्रॅकिंग सिस्टमची सुरुवात केली आहे. या व्यवस्थेअंतर्गत दिल्ली मुंबई औद्योगिक विकास महामंडळ आणि NEC corporation ही जपानी कंपनी यांनी संयुक्तपणे लॉजिस्टिक डेटा बँक यंत्रणा विकसित केली आहे. ती JNPTच्या तिन्ही केंद्रात 11 जुलै 2016 पासून कार्यान्वितही झाली आहे.
या यंत्रणेअंतर्गत आयात केलेल्या कंटेनर्सना इलेक्ट्रॉनिक RFID नावाचे टॅग लावण्यात येतात, ज्यामुळे अशा टॅग लावलेल्या कंटेनर्सना त्यांच्या ठिकाणी पोचण्यास लागणारा विलंब आता टाळता येऊ शकेल. आतापर्यंत 3,50,000 कंटेनर्सवर अशा प्रकारचे टॅग लावण्यात आले आहेत. केवळ 125 रुपयाच्या या टॅगच्या उपयोगानं हा कंटेनर परराज्यात कुठे आहे, कोणत्या रस्त्यावरून तो वाहून नेला जातोय, तसंच तो मध्येच कुठे थांबवला गेलाय का, याची निश्चित माहिती आता घर बसल्या मिळू शकेल. त्यामुळे कंटेनर वाहतुकीत होणारे गैरप्रकार तर आता रोखता येतीलच, त्याशिवाय ही वाहतूक पूर्णपणे पारदर्शक होऊ शकेल हे नक्की.
स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री मौलाना अबुल कलाम आझाद यांची आज 128वी जयंती. आझाद यांची जयंती दरवर्षी राष्ट्रीय शिक्षण दिवस म्हणून साजरी केली जाते. हा दिवस आज शिक्षण हक्क मंचाच्या वतीनं साजरा करण्यात आला. मुस्लिम समाजात आजही शिक्षणाकडे मुलांचा कल कमी आहे. अशा मुलांना तसंच आर्थिक अडचणींमुळे शिक्षणापासून वंचित असलेल्या मुलांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सरकारनं उपाययोजना करायला पाहिजे असं मत शिक्षण हक्क मंचाच्या वतीनं व्यक्त करण्यात आलं. यावेळी मुस्लिम बांधवांनी सुशिक्षित समाज घडवण्याची तसंच राज्याला आणि राष्ट्राला प्रगतीपथावर घेऊन जाण्याची प्रतिज्ञा घेतली. गुलाबाची फुलं देत शिक्षण घ्या, सुशिक्षित समाज घडवा असा संदेश देत लोकांमध्ये शिक्षणाबद्दल जागरूकता निर्माण करण्यात आली. आज कार्तिकी एकादशी. आषाढी एकादशीपासून सुरू झालेल्या चातुर्मासाची आज समाप्ती. वारकऱ्यांचं आणि पंढरपूरचं नातं फार जुनं. विठुरायाच्या मनोहर मूर्तीचं दर्शन घेण्याकरता तहान भूक विसरून राज्यभरातून वारकऱ्यांच्या विविध दिंड्या पंढरपूरकडे दाखल होतात. कार्तिकी एकादशीनिमित्त नेहमीप्रमाणेच पंढरपूरला मोठ्या प्रमाणावर वारकरी दाखल झाले आहेत. राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज सपत्नीक विठ्ठल रखुमाईची शासकीय महापूजा केली. वाडा तालुक्यातले पिंजाळ इथले विलास शेलवले आणि त्यांच्या पत्नीला शासकीय महापूजेत सहभागी होण्याचा मान मिळाला. मुरली विजय आणि चेतेश्वर पुजारा यांच्या शतकी खेळीनं राजकोट इथे भारत आणि इंग्लंड यांच्यात सुरू असलेल्या पहिल्या क्रिकेट कसोटीमध्ये भारत सुस्थितीत आहे. आजच्या तिसऱ्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा भारताची धावसंख्या 4 बाद 319 अशी होती. मुरली विजयनं शानदार 126 तर पुजारानं 124 धावा फटकावून भारताला मोठी धावसंख्या उभारण्यात मोलाची मदत केली. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय घट झाली असून उर्वरित भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय घट झाली आहे. कोकणच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाल्यानं राज्यात थंडीची चाहूल लागली आहे. राज्यात सर्वात कमी तापमान अहमदनगर इथं 7.1 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. तसंच नाशिक आणि पुण्यातही पारा खाली आला आहे.
तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 35, किमान 16. नागपूर 31 11, पुणे 30 9, औरंगाबाद 31 12, नाशिक 31 9, कोल्हापूर 30 16, रत्नागिरी 35 18, सोलापूर 32 13 आणि अमरावती कमाल 28 आणि किमान 12 अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत आणि जपान यांच्यात नागरी अणुऊर्जा करारावर स्वाक्षऱ्या. स्वच्छ ऊर्जा भागीदारीसाठी हा करार ऐतिहासिक असल्याचा पंतप्रधानांना विश्वास. भारत हा अपार संधींचा देश असून जपानी कंपन्यांना भारतात गुंतवणूक करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. भ्रष्टाचार, दहशतवादाविरोधातल्या लढ्यासाठी प्रत्येक नागरिकानं आघाडीवर राहावं, व्यंकय्या नायडू. 500 आणि हजाराच्या नोटा बदलून घेण्यासाठी देशभरातल्या बँकांमध्ये प्रचंड गर्दी, एटीएम समोरही लांबच लांब रांगा. जनतेला विश्वासात न घेता 500 आणि हजाराच्या नोटा रद्दबातल करण्याचा निर्णय घेणं अयोग्य असल्याची उद्धव ठाकरे यांची टीका. नोटा रद्द करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाविरोधात मतप्रदर्शन केल्यानं विरोधी पक्षांचा खरा चेहरा लोकांसमोर आला, भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा. मुरली विजय आणि चेतेश्वर पुजारा यांच्या शतकी खेळीनं राजकोट क्रिकेट कसोटीत भारत सुस्थितीत. आणि राज्यात थंडीची चाहूल, अहमदनगर, पुणे, नाशिकमध्ये पारा घसरला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आज स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री भारतरत्न डॉक्टर मौलाना अबुल कलाम आझाद यांची जयंती. हा दिवस 2008 सालापासून राष्ट्रीय शिक्षण दिवस म्हणून साजरा केला जात आहे. या पार्श्वभूमीवर ज्ञानरचनेऐवजी कालसुसंग स्पर्धेला महत्त्व देणाऱ्या आजच्या शिक्षण व्यवस्थेचं विवेचन करणं महत्त्वाचं ठरतं. त्या अनुषंगानंच सह्याद्री वाहिनीच्या प्रेक्षकांसोबत संवाद साधण्यासाठी ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ विद्याधर अमृते यांना आज रात्री 9:30च्या बातम्यांमध्ये निमंत्रित केलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.